Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आषाढी वारीच्या निमित्तानं श्री पांडुरंगाच्या भेटीसाठी लाखो वारकरी श्री क्षेत्र पंढरपूरकडे चालले आहेत. आषाढी वारीला गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा आहे. सर्वांना एकता, समता, बंधुतेची शिकवण देणारी आषाढी वारी हे आपलं वैभव आहे. या आषाढी वारीमध्ये आता शासन देखील सहभागी होऊन लोकांना योजनांची माहिती देत आहे. यंदा वारीमध्ये राज्य शासनाच्या दोन चित्ररथांनी सर्वांचे लक्ष वेधलं. वारी पंढरीची, दिंडी आपत्ती व्यवस्थापनाची नावाचा चित्ररथ आपत्ती व्यवस्थापन, मदत आणि पुनर्वसन विभाग यांच्यामार्फत वारीमध्ये राज्य शासनाकडनं राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची जनजागृती करत आहे. या चित्ररथाच्या माध्यमामधनं कोणत्याही संकटामध्ये राज्य शासन प्रत्येक नागरिकाच्या पाठीशी सदैव मदतीसाठी उभे असते. नैसर्गिक आपत्ती असो अथवा मानवनिर्मित आपत्ती असो, याचा मुकाबला करण्यासाठी आपत्तीपूर्व माहिती असेल तर प्रत्येकजण आपत्तीला खंबीरपणे तोंड देऊ शकतो. याचीच माहिती सर्वांना होण्यासाठी राज्य शासनाच्या मदत आणि पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत आपत्तीविषयक माहिती देणारा जनजागृतीपर चित्ररथ हा संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात आषाढी वारीच्या निमित्तानं पुणे ते पंढरपूर असा सहभागी झालाय. या चित्ररथाच्या माध्यमामधनं देण्यात येणाऱ्या मदत आणि पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन या विभागामधील योजनांची माहिती संपूर्ण महाराष्ट्रामधील जनतेला कानाकोपऱ्यामध्ये पोहोचावी अशी माहिती मदत आणि पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दिली आहे. चित्ररथाच्या माध्यमामधनं विनायक सैन यांच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग यांचे कला पथक जनजागृतीचं काम करत आहे.
होय, आम्ही बहुरूपीच आहोत, पण चोरी करायला नाही आलो. अहो, आम्ही वारी अनुभवायला आलो आणि तुम्हाला आपत्तीबद्दल सांगायला आलो. हे बघा, आपत्ती दोन प्रकारची असते, नैसर्गिक आणि मानवनिर्मित. नैसर्गिक आपत्ती म्हणजे वनवा, भूकंप, ज्वालामुखी, चक्रीवादळ.
आणि मानवनिर्मित आपत्ती म्हणजे आग, युद्ध, स्फोट, दहशतवादी हल्ले हे सगळे मानवनिर्मित आपत्तीचे उदाहरणे आहेत.
हा, आणि त्याही पेक्षा मोठी आग म्हणजे लावालावी करणे, अहो चुगली करणे. माय माऊली, आपत्ती ही कधी सांगून येत नसते. सध्या पाण्या पावसाचे दिवस आहे, तर आपत्ती कोण्याही रूपात येऊ शकते. त्याच्यामुळं किती पण मोठं संकट आलं तर त्या संकटासमोर धीरानं जायचं, घाबरायचं नाही.
माऊली, आणि कुणी बी असं सांगितलं की तिकडं आग लागली, कधी बी घाबरून जायचं नाही. पटकन कोणत्याच अफवांवर विश्वास ठेवायचा नाही, आरडाओरडा करायची नाही आणि नेहमी आपत्ती व्यवस्थापनाचा नंबर लक्षात असू द्यायचा. काय हाय ते? दहा सत्याहत्तर लक्षात आहे ना व?
आणि माऊली, नैसर्गिक आपत्ती ही काय आपल्याला सांगून येत नाही बर का, पण खबरदारी घेणं हे कोणाच्या हातात आहे? आपल्या हातात आहे. आणि जर एखाद्या ठिकाणी आपत्ती आली की शांत डोक्याने विचारपूर्वक करायचा, परिस्थितीचं भान असू द्यायचं आणि त्वरित आपत्ती विभागाला संपर्क साधायचा. सुरक्षित राहणं हे गरजेचं आहे. कळालं का माऊली?
आणि अशा परिस्थितीत घाबरून जाऊ नका. आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हवा आपल्या संतांनी सांगितलं आहेच की त्याप्रमाणे जगण्याचा वागण्याचा प्रयत्न करूया आणि आपले आयुष्य समृद्ध करूया.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.